माऊली बघा, माऊली आला आत्याच्या घरी आता. मामाच्या घरनं आता आत्याच्या घरी आलोय. हे बघा कसं खेळतोय आत्याच्यात. यश यशच्या घरी आला, यशच्या. आत्या झाडती द्यायच्या बघा. हे जरशा बघा आत्याच्या. आत्याच्या त्याच्या जरशा बघा. 1 2 3 4 5. आणि साधी गाय आहे बघा, खोंड आहे. म्याव बघा, म्याव बघा, मांजर बघा. ए माऊली, मातीत खेळू नको, इकडे ये, चल. आत्याच्या घरी आलोय आता. आत्याच्या घरी आलाय माऊली. माऊलीचं बाबा इथं झोपल्यात.
तो पळतच आला पटकीनं.
घे. काय काय आलंय?
मांजर.
मेव आले वे. कुठं आलंय? कुठं आलंय? तिकडं आलंय. ए यश,
गाडीवर जाऊ नको म्हणा.
ही यश बघा, यश बघा, याचे किती आगावपणा चाललाय यशचा.
मी मधल्या स्टँडवर नाही लावले, साईडच्या स्टँडवर लावले.
हे बघा.
पाय दाबून.
ए पटकन कसा बसलाय माऊली बघा. यशच घर आहे बघा हे. यशच घर आहे, यशच. आणि ट्रायल्यांचा आवाज बघा ट्रॅक्टरचा. हे बघा गावाला ही मज्जा असती. हे बघा कैऱ्या कशा वाळाय घातल्यात लोणच्याला. कांदे, गावाकडची मजा ही बघा. आणि ही बघा आम्ही बिसलेरीचं बॉक्स आणले. आम्ही इथं गावाला आलो ना, यांच्या पाणी पित नाही जरा, यांच्या इथलं पाणी जड आहे. मला आणि माऊलीला पचतच नाही इथलं पाणी. हे बघा यशचं घर. हे बघा गुरांची गोदरेज. हे बघा शेतकऱ्यांचं घर. शेतकऱ्यांच्या घरात असा पसारा असतो बघा.
किती बी आवरा बघा, घरात पसारा असतो शेतकऱ्यांच्या, कारण शेतातलं करायचं, घरांचं करायचं, सगळं करायचं, पसारा असतोच. तर असं घर आहे यशचं बघा, म्हणजे माऊलीच्या आत्याचं.
हा, बोला की पाहुणे.
माऊलीच्या आत्या आहे बघा, चाललंय तिची साफसफाई गायांची.
हा, बोला की. अहो, पाहुण्याच्या तिकडे म्हसवडला गाडी चालवत होतो ते बघितलं नाही.
आणि यशची मम्मी.